बघता बघता जाईल संधी, उतरेल तुझी केव्हा धुंदी, उतरेल तुझी केव्हा धुंदी. सुटलेला शर भात्यातून कधी, सुटलेला शर भात्यातून कधी येईल का माघारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय अकरा आणि वचन तेवीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, हे कफर्नहुमा, तू आकाशापर्यंत उंचावलेला होशील काय? तू अधोलोकापर्यंत उतरशील, कारण तुझ्यामध्ये जी पराक्रमाची कृत्य घडली ती सदोमात घडली असती तर ते आजपर्यंत राहिले असते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळात इस्रायलाच्या गालिल प्रांतात खोराजिना, बेतसैदा, कफर्नहुम आणि तिबिरिया या नावाची चार लोकप्रिय शहरे होती. त्या काळात प्रभू येशू ख्रिस्ताने खोराजिना, बेतसैदा, कफर्नहुम आणि तिबिरिया या शहराविषयी केलेल्या भविष्यवाणीप्रमाणे आज ही शहरे जगाच्या नकाशावर अस्तित्वात नाहीत. कफर्नहुम हे शहर जरी नकाशात असेल, परंतु त्या काळातील ते शहर आणि आज अस्तित्वात असलेले त्याचे निश्चित स्थान यात फार अंतर असल्याचे दिसून येते. परंतु तिबिरिया हे शहर ज्या ठिकाणी ते पूर्वी अस्तित्वात होते त्याच ठिकाणी ते आढळून येते. ज्या शहरांनी प्रभू येशू ख्रिस्ताचा नाकार केला त्यांचे अस्तित्वच या पृथ्वीवरून पुसून टाकल्याचे दिसून येते. फक्त शहरेच नाही तर ज्या लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांचेही असेच झाले. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास न ठेवणे हे आता मनुष्यांचे सर्वात मोठे पाप आहे आणि मनुष्यांच्या या पापाबद्दलची शिक्षा तर नरक आहे, जो अग्नी व गंधकाच्या सरोवराने भरलेला आहे. म्हणूनच या नरकाच्या शिक्षेपासून मनुष्याला वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर स्वतःला बलिदान दिले. तो मरण पावला आणि मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत झाला आहे, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला अनंत काळाचे जीवन प्राप्त व्हावे. या सुवार्ता संदेशाद्वारे तुम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
मानवा विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.